तर जवळपास आहे ना एक साडेसात वाजलेत, सहा वाजता मी आत्ता गोट्यात आलतो मग अशी अर्धा तास येते ना यांना बाहेर बांधून साफसफाई करून आंबण पण टाकून दिले. भरपूर आहे आज विहिरीत लय वर आलेलं आहे. आता सगळ्यांची काढणी चालू आहे ना, त्याच्यामुळे कोणाला पाणी लागतच नाही. मका तर लगेच संपली राव, ते थोडीच राहिली, परत पाच वाजता जायला लागणार आणायला, साडेपाच वाजता एक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास आहे ना एक साडेसात वाजलेत, सहा वाजता मी आत्ता गोट्यात आलतो मग अशी अर्धा तास येते ना यांना बाहेर बांधून साफसफाई करून आंबण पण टाकून दिले. पण आता लक्ष्मी आंबण खात आहे, लक्ष्मीचं संपल्यानंतर आपण मका टाकून जायचं निघून या दोघांना पण. चल चल दावणी तर चढतात. मग आपल्याकडे भरपूर तशी आज आज उद्या सकाळपर्यंत चला नाही, उद्या रात्री आणायच लागणार आपल्याला. आता जायचे पाणी धरायला राव, यांचा वाट बघत होतो. आता मग बारकी गाडी नाही, मोठी गाडी घेऊन जायला लागेल मला रानात, बार गाडी नाही माझ्याकडे. मका तर लगेच संपली राव, ते थोडीच राहिली, परत पाच वाजता जायला लागणार आणायला, साडेपाच वाजता एक. आता आता कापून ठेवतो डायरेक्ट, फक्त वजन गोळा करून आणू. आठ वाजले रानात आलो आहे. पहिली ना मका कापून घेऊ, नंतर पाणी द्यायला चालू करू. नाही परत या पाण्या वाफेमध्ये ना पाणी साचलं ना कापता येणार नाही मका व्यवस्थित. मोठी गाडी आणली तिकडे लावली पार. आठ वाजले राव आता. आज सुमार मला दहा एक माणूस बघितला राव मी एखादा, म्हणलं पाणी द्यायला, पण कोणच नव्हतं, सगळे बाजरी काढायला थांबलेत. लेबर एक पण नाही भेटला मला. मग मका कापली, वाल बिल फिरवला, आता मोटर चालू करायची फक्त. पाणी भरपूर आहे आज विहिरीत, लय वर आलेलं आहे. आता सगळ्यांची काढणी चालू आहे ना, त्याच्यामुळे कोणाला पाणी लागतच नाहीये. फक्त आपलं कॉक फिरवायला लागते नाही का. हा पहिला हा आडवा करू, उभा करू सॉरी, आणि हा आडवा करावा लागेल. ओके, आता पाणी तिकडे जाईन त्या वाऱ्यात. हो, या झाकणारा आहे ना, हे लावून ठेवलंय मी बरोबर, दगड मोठा. आता त्या बाऱ्यामध्ये पाणी चालू असेल. सकाळी राव आठ वाजले आत्ता राव. मका बिका कापून टाकली तर मका नंतर नाही जाईन, कारण की माझ्या गाडीच नाही आहे. टू व्हीलर असती ना तर आतापर्यंत टू व्हीलर पण टाकून दिली असती. मग मग असं वळ वज बांधलं इथं. हो, पोरांची गाडी आली ना, मग त्यांच्या गाडी टाकून देऊ, दुपारी नेता येईन मग. पाण्याचं आणि पहिले पहिले जास्त फुटते, नंतर ना अडचण काय. गाडी ते नेमकी खुर्ची आपली एक कॅम्पिंगची, ती घेऊन झाडाखाली जाऊन बसतो निवांत, कारण टायमर लावलेला आहे मी. हे पंधरा पंधरा मिनिटानंतरच वाफा फोडायचं आहे. कुठं ठेवलं, लय कपडे पडले गाडीत राहू, ड्रायक्लिनिंगवाल्याला द्यायचे, पण लक्षातच राहत नाही माझ्या. देऊ देऊ म्हणतोय, विसरते परत. ओके, कॅम्पिंग चेअर जवळपास अडीच एक वर झाले असेल घेऊन यायला, नाही दोन वर झाले असेल. नाही का, दोन तीन कॅम्पिंग चेअर आहे अजून तशाच चांगल्या आहे कंडिशनमध्ये. डेकॅथलॉनमधून घेतले ते आपण. आता कोणता महिना आहे? मे महिना आहे. मे मे महिना आहे भाई. एवढं ऊन आहे वाईट. सकाळचं आठलाच चालू आलं आता. झाडाखाली थांबू म्हणलं, उन्हात थांबायची कॅपॅसिटी नाही, पण आजारी बिजारी पडन डायनी या उन्हाने.
पाणी एवढं आहे ना, पाण्याचा फोर्स लई आहे, त्याच्यामुळे हे पाणीच आवरत नाही राव. हे लेवाळा फुटलं होय, हे पाण्याचा पाटच फुटलाय लेवाळा. मग ते कसा बसा लिप लावा त्याला मी. आता बघतो आपल्याला किती सार राहिलेत, एक आणि दोन आणि हा वाला तिसरा आणि तो पहिला एक, तो काय बारीक आहे. मग तीन सार राहिले तसं बघितलं तर. हे ब- हे दोन बारीक आहे नेमकी, हे दोनच मोठा नेले, याला वेळ लागेल एक अर्धा तास लागेल ना अजून आपल्याला पाणी द्यायला. पाणी धरून सगळं. हा शेवटचा वाफा आहे, ह्याला एक दहा मिनटं मोजून ठेवायचे, टायमर लावायचा आणि बंद करून टाकायचं. आज पाणी जास्त होतं त्यामुळे लवकर झालं राव. झाडाखाली जाऊन बसलो निवांत. मोकार गाडा मेहनत करायचं पहिलं, उन्हात थांबायचं सारखं.